आज मी तुम्हाला बेसनचे लाडू किंवा दामट्याचे लाडू कसे बनवायचे हे सांगणार आहे. एकदम इझी अशी प्रोसेस आहे, तुम्हीही तीच फॉलो करा आणि दामट्याचे लाडू मस्तपैकी बनवा. इथे हे सगळे दामट्याचे लाडू तयार झालेले आहेत. चला तर मग प्रोसेस सुरू करूया. दामट्याचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी ते आपण पाक तयार करून घेऊया. तर पाक तयार करण्यासाठी पाण्यामध्ये साखर टाकलेली आहे. तुम्हाला किती गोड हवं त्याच्या अंदाजानुसार इथे साखर ॲड करा. छान साखर शिजवू द्यायची आहे, विरघळू द्यायची आहे आणि त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. जोपर्यंत तुमचा पाक व्यवस्थित तयार होत नाही तोपर्यंत लाडूही तयार होणार नाहीत. सो मग पाक व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. पाक तयार झाला की नाही हे कसं चेक करायचं हे तुम्हाला सांगते. चमच्याच्या साहाय्याने पाक असा वरती उचलून घ्यायचा आहे आणि एक तार होती की नाही हे चेक करायचं आहे. जर तसं समजत नसेल तर दोन बोटाच्या मध्ये घ्यायचं आहे पाकाला आणि एक तार तयार होती की नाही हे चेक करायचं आहे. आता इथे दाखवलंच आहे की बोटाच्या साहाय्याने पाक तयार झाला की नाही कसं चेक करायचं आहे. इथे बघा व्यवस्थित अशी एक तार तयार झाली आहे. याचा अर्थ पाक आपला चांगला शिजला आहे. जर तुमचा पाक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये शिजत नसला तर अजून थोडा वेळ शिजू द्यायचा आहे आणि अशी एक तार तयार झाल्यानंतरच गॅस बंद करायचा आहे आणि तो पाक गार होऊ द्यायचा आहे. आता पाक गार झाल्यानंतर इथे हा चुरा टाकलेला आहे. आता हा चुरा कशाचा टाकला आहे तुम्हाला सांगते. हा चुरा करत असताना मी घरात नव्हते, त्यामुळे तो काही शूट करता नाही आला, तरीही तुम्हाला मी सांगते की हा चुरा कसा तयार करायचा.
फ्लेवरसाठी इथे विलायची पावडरही ॲड केलेली आहे. तुम्हाला जर स्किप करायची असेल तर तुम्ही करू शकता.
बेसन पिठाचं बॅटर तयार करायचं आणि त्या बॅटरचे छोटे छोटे गोळे तयार करून तेलामध्ये तळून घ्यायचे आहे आणि ते गोळे गार झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्या मिक्सरला वाटलेला चुरा हा असा दिसतो. तर असा तुमचा चुरा तयार झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी हे लाडू तयार करू शकता. तर आम्ही इथे दुसऱ्या दिवशी लाडू तयार केले, पाकही दुसऱ्या दिवशी तयार केला आणि तो चुरा त्या पाकामध्ये टाकला आणि छान असं एकजीव होण्यासाठी तीन ते चार तास आम्ही साईडला ठेवून दिलं. तीन ते चार तासानंतर हा चुरा आणि पाक छान असं सेट झालं. त्यानंतर मनुके टाकून एक एक लाडू आम्ही तयार करून घेतले. तीन ते चार तास चांगलं सेट झाल्यानंतर लाडू करण्याच्या आधी इथे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे पाक आणि चुरा चांगला मुरला की नाही चेक करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे लाडू वळायला इझी जातं. त्यामुळे पहिलं आधी मिक्स करून घ्यायचं आहे. लाडू करत असताना तळहातावर इथे मी चुरा घेतलेला आहे आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने, दोन्ही बोटांच्या साहाय्याने हळूहळू दाबून दाबून त्याला गोल असा शेप दिलेला आहे.
लाडू करताना दोन्ही बोटांनी पॅक असं बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून हे लाडू लवकर तुटणार नाहीत, फुटणार नाहीत, भरपूर काळ टिकतील. यासाठी दोन्ही हाताने दाबून मस्त घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपले इथे एक एक लाडू इथे तयार होत आहेत. हे लाडू करताना आम्ही फक्त मनुके यूज केले आहेत. तुम्हाला जर काजू, बदाम कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करायचे असतील तर तुम्ही ॲड करू शकता. तर आता मी इथे एक एक लाडू तयार करून घेत आहे. तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.